खंडाळा येथील काशी विश्वेश्वर मंदिराच्या जागेवर अतिक्रमण करून बांधकाम सुरू असल्याने खंडाळा येथील ग्रामस्थांकडून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मंगळवारी दुपारी खंडाळ्यातील शेकडो ग्रामस्थांनी उपविभागीय अधिकारी यांची भेट घेतली. दरम्यान त्यांनी अतिक्रमण थांबवण्याची मागणी केली. याबाबत उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जारड यांनी गटविकास अधिकारी व ग्रामपंचायत यांना पत्राद्वारे सदरील अनधिकृत बांधकाम तात्काळ थांबवण्याबाबत आदेश दिले आहेत. यासोबतच सदरील जागेची शासकीय फीस भरून तात्काळ मोजणी करण्याबाबत देखील या आदेशात नमूद करण्यात आले आहे. यासोबतच खंडाळा येथील मंडळाधिकारी यांना काशी विश्वेश्वर मंदिराच्या असलेल्या नोंदी अद्ययावत करून त्याचा अहवाल तात्काळ सादर करण्याचे निर्देशही दिले आहेत.
आज सर्व गावातील सर्व जे मंदिराचं श्रद्धास्थान असलेलं सर्व भक्तगण मंडळ या ठिकाणी आलेलो होतं. बऱ्याच एक प्राचीन पुरातन काळातील मंदिर आहे आणि प्रत्येकजण भाविक म्हणून त्या ठिकाणी मंदिरात जात होतं. पण आज परिस्थिती अशी आलेली की प्रत्येक भक्त त्या ठिकाणी गावातील नागरिक म्हणतोय की मंदिराला एक गुंठाही जागा राहिलेली नाही, जेवढं मंदिर आहे तेवढेच मंदिर आहे, तेवढं गाभारा आहे. मग असं मंदिराची जर जागा अजिबात नाही, जर पुरातन काळात कुठलंही मंदिर तुम्ही महाराष्ट्रातलं घ्या, प्रत्येकाला मंदिराला देणगी म्हणून इनाम स्वरूपात त्या ठिकाणी जागा आहे. मग ह्या मंदिराची का नाही आहे, मग ती आजपर्यंत रेकॉर्डली नव्हती म्हणून आज सगळेजण त्या ठिकाणी जागृत झाले आणि प्रत्येकाने रेकॉर्ड काढून त्या ठिकाणी आज प्रत्येक भक्ताला माहीत आहे आणि एक भक्त स्वरूपात प्रत्येकजण समोर येऊन रेकॉर्ड हातात घेतलेला आहे. आता ज्यांनी ज्या मंदिराच्या परिसरात जे अतिक्रमण केलेलं आहे किंवा जे चालू आहे, तर आम्हाला कुणाचा अन्याय अत्याचार करायचा नाही. प्रत्येकाने प्रत्येकाला कायदा सगळ्यांना सारखा आहे, प्रत्येकाने त्याचा त्याचा रेकॉर्ड घेऊन समोर यावं. आम्ही त्या ठिकाणी सर्व मंदिराचं रेकॉर्ड घेऊन आलेलो आहोत आणि प्रांत साहेबाकडे आम्ही मांडलेलं आहे. तर प्रांत साहेबांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आदेश दिलेले आहेत त्या आदेशाचं पालन ग्रामपंचायतही त्या ठिकाणी करेल. ग्रामपंचायतनी लवकरात लवकर करावं की तिथलं जे अतिक्रमण आहे, मोजणीचंच आहे, मोजणीची फीस असेल ती भरण्याचं भूमी अभिलेखकडून ग्रामपंचायतनी लवकर ती कारवाई करून घेऊन असं साहेबांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्या बेसवर ग्रामपंचायत त्या ठिकाणी कारवाई करेल. एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि ती कारवाई कायद्याच्या चौकटीत राहून राहावी, आमची इच्छा तीच आहे. जास्त कोणावर आमच्या गोरगरीब लोकांवर बी आम्हाला अन्याय अत्याचार करायचा नाही. जे मंदिराला आम्हाला मूलभूत गरजांसाठी जी आम्हाला अपेक्षित जागा आहे तेवढी आम्हाला मिळावी, हीच खूप मोठी आमची सर्व भक्तगणांची इच्छा आहे. एवढंच त्या ठिकाणी साहेबांनी सांगितलं आणि त्या पद्धतीने ही कारवाई व्हावी हीच आमची इच्छा आहे.
उपविभागीय अधिकाऱ्यांनी काय आदेश दिले नेमके?
खंडाळा परिसरातील ग्रामस्थ जो अतिक्रमण मंदिर परिसरात होते यासाठी होतोय यासाठी अमरण उपोषणाला बसणार होते. याचा संदर्भ देऊन साहेबांनी इथे जाहीर ग्रामपंचायतला आदेशित केलं की त्या जागेचं व्यवस्थित पंचनामा करून ती जागा मंदिराची कशी आहे आणि आमच्या सर्व ग्रामस्थांचंही असं म्हणणं होतं, रेकॉर्डली याचं जे पडताळणी करा, कोर्टात करा की तुमच्याकडे अपील करून करा, पण जे मंदिराचं आजची जी जागा आहे, जिथे गेली पन्नास साठ सत्तर वर्षापासून मंदिराचं काम चालतं, त्या जागेवर कुणीही अतिक्रमण करू नये आणि ती जागा अबाधित ठेवावी यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ आलो आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी त्या गोष्टीसाठी अनुमोदन दिलं आहे की जागा जे जी कमानीपासून मंदिरापर्यंतची जागा होती ती तुमची अबाधित ठेवली जाईल आणि त्यानंतर कोणाला कायदेशीर जर करायचं असेल तर त्यांनी कायदेशीररित्या सुद्धा मंदिराचा तिथे ताबा कब्जा किंवा इतर सुद्धा डॉक्युमेंट आहेत, ज्याला डॉक्युमेंट का काय समोर येऊन कायदेशीर करायचं असेल तर ते सुद्धा मंदिर आणि त्याच्या संदर्भातली लोकं करायला तयार आहेत. पण साहेबांनी आज आदेश करून, उपजिल्हाधिकारी साहेबांनी आज या बाबतीत आदेशित करून आणि ग्रामपंचायतीला तसे निर्देश दिले आहेत की तो परिसर मोजून आणि त्यांचा प त्यांचा परिसर त्यांच्या त्यांचा परिसर त्यांच्या ताब्यात द्या, अशी भूमिका आज जिल्हाधिकारी साहेबांनी घेऊन आणि ग्रामस्थांच्या पद्धतीने ग्रामस्थांच्या सोयी म्हणजे योग्य निर्णय ग्रामस्थांसाठी साहेबांनी दिला आहे, त्याबद्दल उपजिल्हाधिकारी साहेबांचं मी मनापासून धन्यवाद देतो.
आज अ, जो खंडाळ्या गावातील श्रद्धास्थान असलेलं खंडाळ्या गावातील सर्व हिंदू समाजाचं आणि त्या ज्या वेळेस त्या मंदिराचा विषय अ, सर्व सर्व मिळून साहेबापुढं मांडला, त्या ठिकाणी अ, विषय असा आहे की सातशे वर्षापासूनचं ते मंदिर आहे आणि त्याचं बऱ्याच वेळेस अ, म्हणजे ते त्याची पडझड अ, त्या यांनी केली ती पाठीमागं. त्याच्यात अ, आम्ही साहेबाकडं त्या दिवशी बी बोललो की अ, राजमाता अहिल्यादेवी होळकरनं ते मंदिराचा जीवन उद्धार केलेला आहे आणि सातशे वर्षापूर्वीचं मंदिर येऊन ती एक माता स्वतःची अ, स्वतःचं म्हणजे स्वतःच्या खर्चातून अ, ह्या भारत देशामध्ये ते मंदिर बांधलेलं आणि ते मंदिर अ, जसंच तसं राहावा, त्या मंदिराच्या बाजूला अतिक्रमण नाही होऊ यांचं सगळं गावकऱ्यांचं त्या ठिकाणी मत आहे. आणि आज अ, जरार साहेबाकडं त्याच्यावर चांगला विषय झाला आणि कोणावर अन्याय होणार नाही, कोणावर अत्याचार होणार नाही. जे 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 कागदपत्र ज्यांच्याकडे असतील त्या कागदावर ते अ, जरार साहेब बोलले की आज आम्ही अ, जे स- त्यांना त्यांचे बी अ, जे असन पेपर ते बी बघणार आहे, यांचे बी पेपर बघून कोणावर अन्याय व्हावा हे आमचं ह्या ठिकाणी नाहीच आहे. परंतु जे मंदिराचा जेव्हा विषय येतो, मंदिराचं अ, जी अ, जागा ज्या जागा जशी तशी राहावा ही एक आणि गावात अ, चांगलं अ, म्हणजे खेळीमेळीचं वातावरण आज जे आहे, समाज सर्व जाती धर्मी आज हळून मिळून आपण सर्व एक ठिकाणी राहतो, त्या ठिकाणी अ, कायदा सुव्यवस्था अ, बी त्या ठिकाणी टिकावा, सर्व समाज एकजुटीनं त्या ठिकाणी राहावा. म्हणून कायद्याशीर नियमाशीर अ, कायद्याने अ, झगडे नाही करताना कायद्याना नियमाना व्हावा हीच आम्ही त्या ठिकाणी अ, जरार साहेबाकडे सर्वांनी त्या ठिकाणी अ, मत मांडलेलं आहे आणि अ, नक्कीच त्याच्यातून चांगला अ, एक अ, मार्ग त्या ठिकाणी अधिकारी काढतील तो आम्हाला विश्वास आहे.